महाराष्ट्रामध्ये माणसात माणुसकी संपुष्टात आलेली आहे. माणसं माणसाची हत्या करू लागलीत आणि माणुसकीसुद्धा हत्या होऊ लागलेली आहेत. कधी नव्हे कधी नव्हे इतकं महाराष्ट्रामध्ये भाजपच्या काळामध्ये जाती तेढ आणि जाती अहंकार निर्माण होत आहे. जातीच्या नावाखाली जातीच्या अहंकारातून माणूस हा हैवान आणि सैतान बनत आहे. कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं राजकीकरण आणि राजकारणाचं गुन्हेगाराचं प्रमाण प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आज महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे तर जगाला आज बुद्धाची गरज आहे. बुद्धाशिवाय आज माणसातील माणूस जागा होणार नाही, समाजामध्ये माणुसकीचं चांगुलपणा निर्माण होणार नाही. म्हणून वामनदादा कर्डक म्हणल्याप्रमाणे की जरी नसेल कुणीच तुम्हाला तर एकटाच बुद्ध तारेल तुम्हाला. आणि त्याच्यामुळं आज महाराष्ट्राला भगवान बुद्ध आणि धम्माची गरज आहे. आज मी महाराष्ट्रामध्ये चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून फिरत असताना आणि विशेष करून मातंग समाज प्रबोधन अभियान संवाद अभियान घेऊन मी परवाच नांदेड हदगाव या भागाचा दौरा करत असताना एक आनंदानं आणि स्वाभिमानानं एक आशावादानं एक भूमिका सांगावं असं वाटतं की हदगाव या ठिकाणी बेलमंडळ फाटा धम्मभूमी ज्याला म्हणतात, हदगाव या ठिकाणी बेलमंडळ फाटा म्हणून आहे. 2-2 किलोमीटर अंतरावरची गावं आहे, ते एकत्र गावं करून त्या बेलमंडळ फाट्यावरती धम्मभूमी त्याला म्हणतात. हदगावमधील नांदेड जिल्ह्यातील हदगाव या ठिकाणी बेलमंडळ फाटा या ठिकाणी भव्य दुसरी बौद्ध धम्म परिषद झाली. त्या बौद्ध धम्म परिषदेचा मी प्रमुख मार्गदर्शक होतो आणि सांगायला अभिमान वाटतो की त्या बौद्ध धम्म परिषदेसाठी ती जमीन आहे, ती जागा आहे, ती जागा एका तंत्रे नावाच्या मराठा समाजानं ती जागा दिलेली आहे. बौद्ध धम्म परिषदेसाठी एक मराठा समाजाचा माणूस, तंत्रे नावाचा मराठा समाजाचा माणूस बौद्ध धम्म परिषदेसाठी आपली स्वतःची जमीन 2-3 दिवस देतो. हा खरं बदलाचा आणि परिवर्तनाचा फार मोठा आशावाद आहे. फार मोठा एक क्रांती, फार मोठं महाराष्ट्रामध्ये बुद्धाच्या धम्मानं परिवर्तन होऊ शकतं, हे एक फार मोठा आशावाद आहे. कधी काळी मराठवाडा नामांतराच्या लढ्याच्या वेळी कधी काळी मराठवाडा पेटला होता. दलिताचे अत्याचाराचे भयानक प्रमाण त्या काळामध्ये घडले होते. आजही मराठवाड्यामध्ये एकीकडे विचित्र चित्र आहे, दहशतीचं चित्र आहे, जाती अत्याचाराचं चित्र आहे. आजही दलित अत्याचार मराठवाड्यामध्ये थांबले नसताना कधी बाबासाहेब आंबेडकरांची गाण्याची रिंग जर वाजली तर मर्डरी, खून, हत्या झालेल्या आहेत. आंबेडकर जयंती अशी असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंतीच्या मिरवणुका जर निघाल्या तर ती मिरवणुकीमध्ये सुद्धा दगडफेक केली जाते.
मिरवणुकीचा जय भीम म्हणल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये अत्याचाराचे प्रमाण आजही थांबले नसताना दुसरीकडे मात्र हदगाव नांदेड जिल्ह्यातील हदगाव या ठिकाणी बेलमंडळ फाटा आहे, ज्याला धम्मभूमी म्हणतात, त्या धम्मभूमीमध्ये बौद्ध धम्म परिषदेचं नियोजन झालं 10 मार्चला आणि ती बौद्ध धम्म परिषदेसाठी जागा एक तंत्रे नावाचा मराठा समाजाचा माणूस ती जमीन त्या कार्यक्रमासाठी देतो. तर आम्ही नेहमी म्हणतो की बाबा मराठा समाज हा आमचा थोरला भाऊ आहे, मराठा समाज आमचा थोरला धम्म बांधव आहे. इथला मातंग असेल, इथला महार असेल, इथला बौद्ध असेल, इथला चांभार असेल, इथला माळे असेल, इथला होलार असेल, इतका रामोशी असेल, इतका आदिवासी असेल, इतका भटका समाज असेल, इतका ओबीसी असेल, धनगर असेल, माळे असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, शेतकरी असेल इत्यादी बहुजन समाज हा आमचा पूर्वीचा बौद्ध धम्म बांधवच आहे. त्याला आपण एकमेकाचे भाव आहोत, आपण एकमेकाचे धम्म बांधव आहे, आपण पूर्वीचे बौद्ध आहोत, आपण एकमेकाचे भाव आहोत. हे बंधुत्वाची, एका भावाची, हे धम्म बांधव असण्याची जाणीव करून इथल्या मराठ्यांना, ओबीसींना, धनगरांना, माळ्यांना, मातंगांना, चर्मकारांना, होलारांना, या बहुजन समाजाला आपण एक पूर्वीचे बौद्ध धम्म बांधव आहेत याची जाणीव करून देण्यासाठीच मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवत असताना एक नांदेड जिल्ह्यामध्ये मला फार मोठं आशावादाचं चित्र दिसलं आणि त्याच्यात आणखी एक जाणवलं की ॲडव्होकेट स्वरूपा भोसले नावाच्या महिला मॅडम, सुशिक्षित वकील असणाऱ्या मॅडमनी मराठा समाजातील स्वरूपा भोसले या नावाच्या महिलेने बौद्ध धम्माचा स्वीकार केला आणि ते आता बौद्ध धम्माचा प्रचार करण्याचं फार मोठं काम त्या नांदेड जिल्ह्यामध्ये हदगावमध्ये केलेलं आहे. हे आशावाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या अर्थाने ते तंत्रे नावाचा माणूस छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे खरे वारसदार निघाले. ॲडव्होकेट स्वरूपा भोसले नावाच्या मराठा समाजातील वकील असणाऱ्या माझ्या धम्म भगिनीने बौद्ध धम्माचा स्वीकार केला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा संदेश त्या ठिकाणी त्यांच्या माहेरमध्ये, घरामध्ये, लातूर माहेरमध्ये त्यांच्या घरात फोटो लावून त्या फोटोला हार घातलेला आहे. म्हणजे मेली म्हणून इतकं म्हणजे जाती अहंकार आणि जाती द्वेष. अरे जात ही काल्पनिक गोष्ट आहे, जात ही काल्पनिक गोष्ट आहे. काल्पनिक गोष्टीमध्ये माणूस स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची प्रतिष्ठा आणि अहंकार शोधतोय, हा मूर्खपणा आहे. परंतु त्या भोसले नावाच्या वकील असणाऱ्या स्वरूपा भोसले नावाच्या ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यांनी अत्यंत आनंदाचा आणि सुखी संसार करत आपल्या पतीबद्दल, आपल्या सासू सासऱ्याबद्दल अत्यंत चांगली भावना आणि प्रेमाची भावना, माणुसकीची भावना, माणुसकीच्या जिव्हाळ्याची भावना बोलून देऊन अत्यंत सुखी जीवन आणि तशाच प्रकारचा बदल समाजात व्हावा म्हणून त्यांची धडपड चाललेली आहे. हे सुद्धा मला त्या धम्मपरिषदेच्या दौऱ्यामधून आज दिसलं आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये हे संपूर्ण एक आशावाद चित्र, बुद्धच तुम्हाला तारू शकतो. आज जे महाराष्ट्रात चाललंय, देशामध्ये चाललंय, जगामध्ये चाललंय, खरं तर बुद्ध धम्म हा महाराष्ट्रालाच नव्हे जगाला आणि महाराष्ट्राला, देशाला आणि जगाचा आशावादाचा विचार आणि तत्त्वज्ञान म्हणजे बुद्धांचा धम्म. बुद्ध आणि धम्मामुळेच महाराष्ट्रातील, देशातील, जगातील माणूस सुखी, शांती आणि परिवर्तनशील आणि क्रांतिशील होऊ शकतो. हा आशावाद आता कुठं तर पुढं येताना दिसत आहे आणि सारा महाराष्ट्र ही बौद्धमय होण्याची प्रक्रिया आज महाराष्ट्रात गतिमान होत आहे. आणि कदाचित नांदेड हे मराठवाड्याचं बौद्ध धम्माचं केंद्रच बनेल नव्हे तर महाराष्ट्राचं बौद्ध धम्माचं प्रमुख केंद्र हे नांदेड बनेल आहे. आणि लवकरच नांदेड येथे बुद्ध जयंतीला, उद्याच्या येणाऱ्याच्या भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं नांदेडमध्ये भव्य बौद्ध धम्म दीक्षा सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या निमित्तानं त्या सोहळ्यामध्ये मातंग, चर्मकार, माळी, ओबीसी, धनगर, मराठा भटका विमुक्त इत्यादी बहुजन समाज बौद्ध धम्माची दीक्षा नांदेडला भगवान गौतम बुद्ध जयंतीच्या निमित्तानं बहुजन समाजातील बांधव बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन स्वगृही परत येणार आहे. 10 बुद्ध जयंतीच्या निमित्तानं हा नांदेडला भव्य बौद्ध धम्माचा दीक्षा सोहळा आयोजित केलेला आहे. तरी ज्या नांदेडच्या परिसरामध्ये, नांदेड शहर आणि जिल्हा आणि मराठवाड्यातील जे ज्या लोकांना किंवा महाराष्ट्रातील ज्या ज्या लोकांना इच्छुक, जे लोक इच्छुक आहे बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी, त्यांनी भगवान बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं नांदेडला बौद्ध धम्मा दीक्षा सोहळा आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धांची दीक्षा घेऊन त्याने आपल्या स्वगृही घर वापशी परत करावे. आणि ज्यांना इच्छुक आहे, हा सक्तीचा विषय नाही, हा धर्मांतराचा विषय नाही, हा बौद्ध धम्माच्या विचारानं माणुसकीच्या चांगुलपणाचा विचार स्वतःमध्ये बदल करणं, कुटुंबात बदल करणं आणि समाजात बदल करणं अशा प्रकारची अपेक्षित असणारी धम्मक्रांती करायची आहे. बौद्ध धम्म स्वीकारून आपल्या घरी परत घर वापसी करायची आहे. तरी नांदेडमधील ह्या धम्मदीक्षा सोहळ्याला भगवान बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं होणाऱ्या बौद्ध धम्मदीक्षा सोहळ्यासाठी ज्यांना इच्छुक आहे त्यांनी नाव नोंदणी करावी, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि भगवान बुद्ध जयंतीच्या निमित्तानं नांदेड येथे होणाऱ्या भव्य बौद्ध धम्म दीक्षा सोहळा हा महाराष्ट्राला परिवर्तनाचा, शांतीचा आणि क्रांतीचा आणि माणुसकीच्या चांगुलपणाचा संदेश देईल. पद्धतीनं महाराष्ट्रात जे मी सुरू होणारं जे मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान जे सुरू करणार आहे मी, त्या मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाला सुद्धा हदगाव आणि नांदेडमध्ये प्रचंड मला प्रतिसाद भेटला. कधी नव्हे इतका माझा मातंग बांधव ह्या परिवर्तनाचा स्वीकार करण्यासाठी माझं सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाचं सहर्ष स्वागत करत आहे. त्या नांदेडमध्ये सुद्धा प्रचंड आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा प्रचंड त्याचं स्वागत आहे. हा अनुभव हा माझा 8 दिवसाचा दौरा करून केला आणि त्यातून मला अनुभव आला की आता बुद्ध आणि धम्माशिवाय या माणसाच्या जीवनामध्ये चांगुलपणा आणि परिवर्तन आणि सुखी जीवन होणार नाही, हे वास्तव आहे. हा विश्वास कुठं तर लोकांना पटायला लागलेला आहे. आणि मातंग समाजाला आमच्यातीलच जे समरसताना RSच्या मंचचे दलाल आणि चमचे आणि मांगाचं वाटोळ करायला सुरुवात केलेलं आहे, याची जाणीवसुद्धा मातंग समाजातील बुद्धिजीवी वर्गांना आणि विशेषतः तरुणाला होत आहे आणि त्यांनी माझ्या आता अभियानाचं सहर्ष स्वागत केलेलं आहे.